Audio Jungle. Audio Jungle.
Bharat Ratna Mokshagundam Visvesvaraya यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सबंध भारतभर दरवर्षी पंधरा सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणून पाळला जातोय. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळेतर्फे डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सभागृहात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता अनिलजी पवार हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते भारतरत्न विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील यांनी आपल्या विनोदी शैलीत मनोगत व्यक्त करताना सांगितले की, चाकोरीबद्ध कामे न करता आपली जबाबदारी समजून कामे केल्यास काम करताना स्वतःला आनंद मिळतो. तर साक्री उपविभागाचे उपअभियंता विनोद वाघ यांनी डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या कार्याची आणि त्यांचे धुळ्याशी असलेले नाते यावर मनोगत व्यक्त केले. तर अधीक्षक अभियंता अनिलजी पवार यांनी दैनंदिन कामाबरोबरच इतर छोटे छोटे गोल पूर्ण करून कामात सुसूत्रता आणावी, एखादी छोटीशी चूक कशी महागात पडते हे उदाहरणावरून त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमात उत्कृष्ट काम कार्य करणाऱ्या अभियंत्यांचा सन्मान करण्यात आला. त्यात शासनाच्या कामाव्यतिरिक्त सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे उपअभियंता धर्मेंद्र झालटे यांचा अधीक्षक अभियंता अनिल पवार यांनी शाल बुके देऊन सत्कार केला. तसेच अधीक्षक अभियंता अनिल पवार यांच्या हस्ते उत्कृष्ट काम करणारे शाखा अभियंता engineer Vikas Lokare, engineer Amol Chavan, engineer Rakesh Patil, engineer Milind Vasule, engineer Jyoti Phulpagare यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात उपअभियंता एस डी सूर्यवंशी यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागातील इंजिनियर्स तसेच इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे यांनी अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने नियोजन केले होते.